नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 13 सप्टेंबर 2025 आहे. आपण छत्रपती संभाजीनगरला व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आजपासून पाऊस सांगितलेला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लातूर, धाराशिव या भागांना कालही परवाही जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. सोलापूरला तर बऱ्याच ठिकाणी जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तसेच आज हा पाऊस नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा पाऊस आज येणार आहे. पावसाचा जोर हा लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीडचा दक्षिणी भाग आणि पूर्व भाग या भागांपर्यंत आज जोरदार वाहुनी स्वरूपाचा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचा पैठण तालुकासुद्धा आज जोरदार वाहुनी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या उर्वरित भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज असणार आहे. आजच्यापेक्षा उद्याकडे पावसाचा जोर जास्त असणार आहे, कारण की जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, जे डेव्हलप झालेलं आहे, अद्यापही हे दक्षिणी भागांकडे, महाराष्ट्राच्या दक्षिणी भागांकडे, पश्चिम भागांकडे आहे. त्यामुळे जेव्हा ती सिस्टम छत्रपती संभाजीनगरवरती येईल तेव्हा पुन्हा छत्रपती संभाजीनगरला जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज जरी छत्रपती संभाजीनगरचा काही भाग राहिला तर आजच्यापेक्षा उद्याकडे पावसाचा जोर हा जास्त असणार आहे आणि उद्यापेक्षा परवाकडे म्हणजे 14, 15, 16, 17, 18पर्यंत छत्रपती संभाजीनगरला गंगापूर तालुका, वैजापूर तालुका, पैठण तालुका, कन्नड तालुका, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका या सर्व भागांना जोरदार मुसळधार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि या पावसामध्ये मेघगर्जना, विजांचा लकलकाट पण खूप आहे. त्यामुळे पाऊस चालू असताना घराबाहेरही पडायचं नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि जिथे जिथे धरणं ऑलरेडी भरलेली आहे त्या धरणकाठच्या शेतकऱ्यांनीसुद्धा सतर्क राहायचं आहे. ज्या नद्यांना ऑलरेडी पाणी चालू आहे त्या नद्यांच्या काठच्या लोकांनीसुद्धा सतर्क राहायचं आहे. आणि गंगापूर तालुक्याचा, वैजापूर तालुक्याचा, पैठण तालुक्याचे जे छोटे छोटे धरणं आहे या धरणांनासुद्धा पाणी येणार आहे. या तिन्ही तालुक्यांच्या गावांच्या नद्यांनासुद्धा, छोट्या छोट्या मोठ्या नद्यांनासुद्धा पाणी येणार आहे, वड्यांनासुद्धा पाणी येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची या गंतडी भागांकडे जी शेतकऱ्यांची चिंता होती, पावसाची जी कमतरता होती, तीसुद्धा या 13 ते 22च्या दरम्यान भागणार आहे. जोरदार स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा. यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन्ही विभागात जोरदार वाहुनी स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राला सुद्धा जोरदार स्वरूपाचा ठिकठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. पण मराठवाड्यापेक्षा विदर्भाकडं पावसाचं थोडंसं प्रमाण कमी असेल, म्हणजे तरी पण तिकडे वाहुनी स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पण तिकडे आज हा पाऊस फक्त हलक्या स्वरूपाचा जाईल. उद्याकडे हलका, मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 15, 16, 17, 18 पुन्हा तिकडचा उत्तर महाराष्ट्राकडला पावसाचा जोर वाढणार आहे. आजही उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यापर्यंत हा पाऊस जाणार आहे. अहिल्यानगरचा दक्षिणी भाग आणि पश्चिमी भाग या भागांना, पूर्व भाग सॉरी, पूर्व भागांपर्यंत हा पाऊस जोरदार असेल. तर अहिल्यानगरचा आज काही भाग राहील, छत्रपती संभाजीनगरचा आज काही भाग राहील, तर उत्तर महाराष्ट्रही आज बाकी राहणार आहे. तर उद्याकडे मात्र या उत्तर महाराष्ट्रापर्यंत पाऊस जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता या, कारण की मोठी सिस्टम आहे, मोठं बाष्पांचं कलेक्शन झालेलं आहे. या पावसामध्ये सध्याच्या कंडिशनला आता स्टेटस ढगांची निर्मिती आहे, त्यामुळे सूक्ष्म जलकणांचाही सकाळच्या सत्रात ठिकठिकाणी पाऊस झालेला आहे. तसेच हे स्टेटस ढग आणि दुपारनंतर निंबस ढगांची निर्मिती होईल. आजच्यापेक्षा उद्याकडे या ढगांची निर्मिती जास्त होईल. स्टेटस आणि निंबस ढगं जेव्हा एकत्रित येतील तेव्हा निंबो स्टेटस ढगांची निर्मिती होती आणि जेव्हा निंबो स्टेटस ढगांची निर्मिती येते या ढगांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असतो. पावसाळी ढग, सगळ्यात जास्त पावसाळी ढग आपण या निंबो स्टेटस ढगांना म्हणतो. आणि एक क्युम्युलोनिंबस ढगांची निर्मिती जेव्हा होती तेव्हा अचानक काही तासात, काही मिनिटातच वाहुनी स्वरूपाचा पाऊस होत असतो, तो क्युम्युलोनिंबसचा असतो. पण आता निंबो स्टेटस ढगांची निर्मिती या कालखंडात बऱ्याच ठिकाणी आणि जोरदार स्वरूपाचे आणि खूप बऱ्याच असंख्य असे निंबो स्टेटस ढगांची निर्मिती होणार आहे. त्यामुळे मेघगर्जनाही असणार आहे आणि जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊसही छत्रपती संभाजीनगर झाला, बीड झाला, जालना, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणेसुद्धा, नाशिकसुद्धा, मुंबई, ठाणे, वसई, विरारलासुद्धा मुसळधार स्वरूपाचा, मुंबईला मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचीही तिकडच्या लोकांनी सतर्क राहायचं आहे. तसेच महाराष्ट्रात सर्वदूर हा 43,665 गावांना पाऊस होणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा 13,000, सॉरी, 1362 गावांना सर्वदूर पाऊस होणार आहे. याची छत्रपती संभाजीनगरकरांनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.